म्हणजे क्रिकेट राजा जो हुकला तो संपला. एकदा आदर्श क्रीडा मंडळाच्या सगळ्या स्वयंसेवकासाठी जोरदार टाळ्या मित्रांनो होऊन जाऊ देत. आदर्श क्रीडा मंडळ आयोजित भव्य दिव्य अशी ही टुर्नामेंट आपण मित्रांनो त्या टुर्नामेंटचा पहिला दिवस आनंद घेण्यासाठी जमलेला आहात.
Disconnected.
दोन्ही सलामीवीर आपल्याला मैदानाच्या दिशेने येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कालिका दरम्यान सामन्याला सुरू होते. Right and over the wicket मारा साहिलचा. थोडेसे बीट होताना पाहायला मिळतंय. आजच्या सत्रातील दुसरा सामना आपल्याला पाहायला मिळतोय. कालिका माता धोपावे वर्सेस गंगा माता कोण कारुळ. साहिल स्लोव्हर लेंथचा चेंडू होता थर्डमॅनच्या दिशेला. एका धावेने सुरुवात मात्र होते. साहिल पुन्हा एकदा सज्ज ओव्हर the wicket मारा. पुन्हा स्लोअर पुलटा चेंडू होता. फाईन लेगच्या दिशेला चेंडू पुल केला. एक धाव तर निश्चित आणि दुसरीही धाव पूर्ण होताना पाहायला मिळते आणि थोडासा बंबल होतात आणि तिसरीही धाव पूर्ण केली जाते. संघाची धावसंख्या मात्र जाऊन पोचते ती चार पाहायला मिळतोय. निकेतन तयार सामना करण्यासाठी. पाहूया कशा प्रकारे सामना करतोय. तर ओव्हर the wicket मारा. निकेतन तयार. पुन्हा हवेत चेंडू आहे. चेंडू मात्र हवेत होता. थोडासा नैसर्गिक अडथळा आपल्याला पाहायला मिळतोय आणि मात्र दोन धावा मात्र धावन पूर्ण केले जात आहेत.
अरे तेरे को फोन करेगा जब गाड़ी चलाओ धुआंधार।
दोन धावेने संघाची धावसंख्या सहा पर्यंत.
हाँ तो अब पंद्रह मिनट है भाई, आगे लगेगा।
पुन्हा एकदा साहिल निकेतन तयार सामना करण्यासाठी
है देख, ये क्या तो भरन है, देख लो हथवा।
जाहीर आहे धाव. एका धावेने संघाची धावसंख्या सात पर्यंत जाऊन मात्र पोहोचते. पुन्हा करण्याचा प्रयत्न मात्र आहे तो मात्र साहिल याचा.
और कोई बात ना हमने
पुन्हा एकदा साहिल आपल्या गोलंदाजी मार्कवरती पाहूया.
एक
आता मात्र सुंदर चेंडू, चांगला कमबॅक, थोडासा उसळी घेणारा चेंडू एकशे एस टी रक्षकाच्या ग्लोव्हमध्ये स्थिरावताना पाहायला मिळतोय.
पाँच है पाँच।
निर्धाव चेंडूची सांगता पाहायला मिळते.
कल आते बराबर।
आता मात्र शेवटचा चेंडू या षटकातील साहिल घेऊन येतोय.
कौन ही
निकेतन मात्र तयार होते सामना करण्यासाठी. पाहूया कशा प्रकारे सामना करतोय तो मात्र निकेतन.
करे अभी दो और आएगा
आता मात्र पुन्हा फाईन लेगच्या दिशेला चेंडूचा प्रवास पाहायला मिळतोय. एकेरी धावेचे दुहेरी धावेमध्ये कनेक्ट होताना पाहायला मिळतंय.
ये मिली मिल यहाँ
दोन धावा मात्र पाहायला मिळत आहेत.
दूसरे मैच में ना
दोन धावेने संघाची धावसंख्या नऊ पर्यंत जाऊन पोहोचते.
नाही ना.
सन्माननीय दुसरं षटक मिळतोय. राईट राऊंड विकेट मारा.
तीन बड़ा मारे.
प्रहार करण्याचा प्रयत्न. सुंदर चेंडू होता.
हम्म हम्म.
बॅटच्या पट्ट्यामध्ये चेंडू येत नाही. एक धाव मात्र पूर्ण पाहायला मिळते.
मारो मारो मारो.
दुहेरी अंकामध्ये पदार्थ पाहायला मिळतोय. संघाची धाव संख्या दहा पर्यंत जाऊन पोहोचते. चांगली पार्टनरशिप पाहायला मिळते. पुन्हा एकदा करून पाहूया. राईट राऊंड विकेट मारा. प्रहार, सुंदर प्रहार. कव्हरमध्ये चेंडू आणि झेल होत नाही. एक धाव मात्र निश्चित पूर्ण केली जाते. निकेतनच्या खात्यामध्ये एक धाव मात्र जमा होते. संघाची धाव संख्या अकरा पर्यंत जाऊन पोहोच. सन्माननीय आनंदजी भोसले यांना विनंती करतो की
परसों फोन करो नो कर लेगा.
वंदनीय सानप सरांचं आपण पुष्प देऊन स्वागत करायचं आहे. एक कोणीतरी फोटो घ्या रे. फोटो घ्या, फोटो घ्यायचा आहे. सन्मान मात्र करत आहोत आम्ही तुमचे शब्द सुमनाने. पुन्हा एकदा मयूर, सुंदर प्रहार, स्ट्रेट ड्राईव्ह पाहायला मिळतोय. चेंडू जातोय सीमारेषा पार. षटकार. ती राईट राऊंड विकेट मारा. पुन्हा प्रयत्न होतोय थर्डमॅनच्या दिशेला, सॉरी पॉइंटच्या दिशेला चेंडू चाललाय. पाहूया. एका धावेवरती मात्र निकेतन समाधानी आहे. एका धावेने एकोणीस पर्यंत मजल मात्र मारले जाते. आता मात्र शेवटचा चेंडू घेऊन येतोय तो मात्र मयूर. किती धावा मिळतात त्या मात्र परेशाला. सुंदर प्रहार, पुन्हा कव्हरच्या ठिकाणी चेंडूचा प्रवास पाहायला मिळतोय. एकदा पूर्ण होतोय. सुंदर क्षेत्ररक्षण, सुंदर चेंडूची फेक. मात्र मात्र पाहूया, चेंडूची फेक सुंदर होते. सुंदर रन बिटवीन the wickets. थोडीसा मला वाटतं षटक घेऊन येतोय कुणाल. निकेतन पुन्हा एकदा स्ट्राईकच्या दिशेने पाहायला मिळतोय. कुणाल right over the wicket मारा करण्यासाठी सज्ज.
पीयू पीयू एक काय
प्रत्युत्तर देण्यासाठी मात्र निकेतन मैदानात कशा प्रकारे सामना करत आहे तो मात्र निकेतन.
आहे पाठी.
आतापर्यंत एकवीस ही धावसंख्या गुणफलकावरती पाहायला मिळताना. सुंदर प्रहार, स्ट्रेट ड्राईव्ह पाहायला मिळतोय. चेंडू जातोय वन मोर सीमारेषा पार. मागवा पहिला चौका. पुन्हा एकदा कुणाल राईट ओव्हर the wicket मारा. निकेतन तयार. फुलटा तिथेचा चेंडू पुन्हा कव्हरच्या दिशेने पाहूया. सुंदर चेंडूची फेक, सुंदर रनिंग बिटवीन the wicket. दोन धावा. Twenty seven, loss of no loss. सामना करण्यासाठी पाहूया कशा प्रकारे सामना करतोय तो मात्र निकेतन सज्ज होतोय. आता मात्र फटका फसला. चेंडू हवेत आहे, चेंडू खाली फिल्डर आहे, मात्र हवेच्या हवेत विराम मिळतोय आपल्या गोलंदाजी मार्कवरती. राईट ओव्हर the wicket मारा. पाहूया.
सुंदर निर्धाव चेंडूची सांगता. चांगला कमबॅक पाहायला मिळतोय. कुणालने कमबॅक करून दिलाय. एक सुंदर झेल सुद्धा आपल्याला पाहायला भेटला. पुन्हा एकदा कुणाल आपल्या गोलंदाजी मार्कवरती. पुन्हा सुंदर चेंडू. सलग तीन चेंडू निर्धाव टाकण्याची किमया आपल्याला पाहायला भेटली. त्याच्यामध्ये एक विकेट सुद्धा पाहायला भेटला. मूर्ती लहान आहे कुणाल याची, पण सुंदर गोलंदाजी. पुन्हा एकदा शेवटचा चेंडू घेऊन कुणाल. आता मात्र दोन्ही हात खोलून आपले काऊ कॉर्नरच्या दिशेला चेंडू जातोय आणि तिथे बंबल होतोय क्षेत्ररक्षक. मात्र दोन धावेवरतीच मात्र कुणकेश समाधानी आहे. दोन धावेने संघाची धावसंख्या twenty nine, loss of one wicket. अशा रीतीने परेश तयार होते सामना करण्यासाठी. पाहूया कशा प्रकारे सामना करते परेश नाटेकर. मात्र बॅटची कट घेऊन चेंडू मात्र यष्टीरक्षकाच्या ग्लोव्हमध्ये स्थिरावत नाही. एका धावेसाठी जाहीर क्षेत्रामध्ये संघाची धाव साहिल आपल्या गोलंदाजी मार्कवरती. परेश तयार होते सामना करण्यासाठी. पाहूया कशा प्रकारे सामना करते परेश. लोअर फुलटा चेंडू होता, स्ट्रेट ड्राईव्ह पाहायला मिळतोय. मात्र तेवढंच सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. सुंदर चेंडूची फेक सुद्धा पाहायला मिळते. एका धावेवरती परेश याला समाधानी मानावं लागतंय. एका धावेने thirty one loss of one wicket अशी धावसंख्या मात्र पाहायला मिळते ती कालिका माता धोपावे संघाची धावसंख्या. अंदाज मात्र बॅटच्या पट्ट्यामध्ये चेंडू येत नाही आणि धाव सुद्धा होत नाही. निर्धाव चेंडूची सांगता पाहायला मिळते. कुणकेश आपल्या गोलंदाजी मार्कवरती. राईट ओव्हर the wicket मारा कुणकेश तयार. आता मात्र चेंडू हवेत आहे आणि चेंडू जातोय सीमारेषा पार. Plus no, six plus one, दोन धावण्यासाठी. पाहूया आता मात्र उजव्या यष्टीच्या खूपच बारू. पुन्हा एकदा साहिल फटका पडला.
डायरेक्ट दुकान.
चेंडू हवेत आहे, चेंडू खाली फिल्डर आहे, मात्र झेल होऊ शकत नाही. थोडासा नैसर्गिक अडथळा असल्या कारणाने तिथे झेल सामना करण्यासाठी. पाहूया कशा प्रकारे सामना करतोय तो मात्र कुणकेश. आता मात्र सुंदर चेंडूची सांग मार्कवरती कुणकेश तयार होते सामना करण्यासाठी.
रावच काढतोय sagar.
पुन्हा सुंदर चेंडूची सांगता. अशा रीती ओव्हर the wicket मारा करण्यासाठी सज्ज. क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळते ते गंगामाता कारुळे संघाचं आणि कमबॅक मात्र केलं होतं ते मात्र कुणाल याने. सुंदर प्रहार कव्हरच्या ठिकाणी, चेंडूचा प्रवास पाहायला मिळतोय. मात्र तिथे सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळतोय. एक नाही तर दोन धावा पूर्ण केल्या जात आहे. पुन्हा एकदा आता मात्र फटका बसलाय, पुन्हा चेंडू हवेत आहे, नो मॅन लँड मध्ये चेंडू जातोय. मात्र तिथे पुन्हा एकदा शॉर्ट कव्हर मध्ये क्षेत्ररक्षक बंबल होताना पाहायला मिळतोय. दोन धावा मात्र धावून पूर्ण केल्या जातात. Forty five loss of one wicket. Swaraj पुन्हा एकदा हा पिच मारा आहे, सुंदर प्रहार आहे, पाहूया. आणि हा चेंडू जातोय सीमारेषा पार. स्वराज आपल्या गोलंदाजी मार्कवरती, पुन्हा प्रयत्न आहे आणि चेंडू जातोय आखाड्याच्या पहिला आणि खणखणीत जातोय षटकार. एकदा स्वराज आपल्या गोलंदाजीवरती, पाहूया षटकाराची हॅट्रिक पाहायला मिळते का ती मात्र परेशाच्याकडून कमबॅक करतो का स्वराज. आणि आता मात्र फटका बसलाय, पाहूया. आणि चेंडूचा प्रवास खणखणीत षटकार. सिक्स्टी थ्री त्रेसष्ट धावा, शेवटचा चेंडू.
काय काय
मात्र मिड विकेटच्या ठिकाणी चेंडूचा प्रवास पाहायला मिळतो. एक धाव पूर्ण पाहायला मिळते, दुसरी ही धाव,
सव्वीस धावा.
दोन धावा पूर्ण पाहायला मिळतात. संघाची धाव संख्या पासष्ट, जिंकण्यासाठी सहासष्ट धावांचं आव्हान मात्र इथे ठेवलं गेलंय कालिका माता संघाने. गंगा माता कारुळ या संघासमोर घेत आहोत छोटासा ब्रेक, कुठेही जाऊ नका, ऐकत रहा.
स्कोर मिळत नाही.
ते आदर्श आरेचे
दत्त जेव्हा जेव्हा
मान्यवर इथे बसलेत. आदू आरे
गॉगल लाव.
आदू भोसले, खरोखर सॉरी जरा बोलताना चूक होते. आदू एक स्लोगन. मयूर आणि क्रिस जोडी मैदानामध्ये. कालिका माता धोपावे संघ आपले क्षेत्ररक्षण सजवताना आपल्याला पाहायला मिळतंय.
आपल्याला एकच आहे एक.
फलंदाजी करताना पासष्ट धावा फलकावरती लावल्या होत्या आणि सहासष्ट तो विन सलामीवीर मयूर मैदानामध्ये. शान पहिला चेंडू उजव्या यष्टीच्या खूपच बाहेरून येतोय, स्वर होतोय. अवांतर धावेने मात्र खाता ओपन होते. बिनबाद एक अशी सुरुवात मात्र पाहायला मिळते. पुन्हा एकदा शान आपल्या गोलंदाजी मार्कवरती, मयूर तयार आहे सामना करण्यासाठी. पाहूया कशा प्रकारे सामना करतोय तो मात्र मयूर. राईट हँड राऊंड विकेट मारा. पुन्हा उजव्या यष्टीच्या बाहेरून चेंडू येतोय, स्वर होतोय. सलग दुसरा चेंडू सुद्धा स्वर होतोय, म्हणजे एकाही चेंडूचा खेळ नाही, मात्र एक प्रकारे बोनस दिला जातोय. दोन धावा. पुन्हा एकदा शान आपल्या गोलंदाजी मार्कवरती. टप्पा चेंज करण्याची गरज आहे, स्वतःला सिद्ध करण्याची गरज आहे ते शान याला. आता मात्र पॉइंटच्या दिशेला चेंडू पुल केलाय. एक धाव पूर्ण होते, दुसरी धाव घेण्याची संधी आहे. सुंदर, पाहूया, मात्र गडी पकडला जातोय.
युगांत तयार सामना करण्यासाठी वनडाऊनला आला खिलाडी युगांत. मात्र सुंदररित्या कलात्मकरित्या चेंडू कव्हरच्या ठिकाणी पुल केलाय. युगांत याने स्वतःचा खाता मात्र ओपन करतोय. युगांत संघाच्या खात्यामध्ये एक धाव मात्र जमा होते. मार्कवरती रटन ओव्हर the wicket मारा क्रिश तयार. मात्र सुंदररित्या मिड विकेटच्या ठिकाणी चेंडू पुरवतोय. एक धाव तर निश्चित पूर्ण होत आहे. थोडस तिथे बंद पाहायला मिळतंय. पुन्हा मात्र दोन धावा धावून सहजरित्या पूर्ण केल्या जात आहेत. दोन धाव्याने सहा पर्यंत मजल मात्र मारली जाते एक गड्याच्या मोबदल्यामध्ये. इथे नाणेफेकीचा करतोय शृंगार तळी आणि साखरे अगर यांच्या दरम्यान. शान पुन्हा एकदा क्रिश तयार सामना करण्यासाठी. पाहूया कशा प्रकारे सामना करतोय. हो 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 हो, सुंदर चेंडू प्रहार करण्याचा प्रयत्न. बॅटच्या पट्ट्यामध्ये चेंडू येत नाही. चेंडू सरळ यष्टीरक्षकाच्या ग्लोव्हमध्ये स्थिरावतोय. निर्धाव चेंडूची सांगता. संघाची धावसंख्या स्थिर. आता मात्र स्ट्रेट ड्राईव्ह पाहायला मिळतंय. एक धाव पूर्ण होते. पाहूया सुंदर क्षेत्ररक्षण. मात्र गचाल थ्रो धावण्याचा प्रयत्न होत नाहीये. शान आपल्या गोलंदाजी मार्कवरती. युगांत तयार. सुंदर प्रहार, चेंडू हवेत, मात्र सुंदर क्षेत्ररक्षण. मात्र बोनस बोनस वरती गेला, वरती वरती गेला, वरती गेला. पंच डिक्लेअर स्वरूपात गेला. दोन प्लस एक, दोन धावून दोन काढले आणि वरती एक आला. एकूण तीन धावा. ओके, योग्य निर्णय आहे. अशा रीतीने षटक संपतंय. एक षटकाच्या समाप्तीनंतर एक बाद अकरा अशी धावसंख्या सरासरी. नाटेकर क्रिश तयार आहे. तर
ते नाही, मग नंतर मग पुढे कोणी हे घेतलं ऑब्जेक्शन.
Paresh Natekar right over the wicket मारा. क्रीज तयार सामना करण्यासाठी. पाहूया. मात्र पायातला चेंडू तेवढ्याच पद्धतीने लॉंग ऑन मध्ये चेंडू पुरवतोय. तेवढंच सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. कालिका माता पाहूया कशा प्रकारे सामना करतोय. मात्र सुंदर चेंडू टप्पा घेतल्यानंतर चेंडू मात्र यष्टीरक्षकाच्या ग्लोव्हमध्ये स्थिर. गोलंदाजी मार्कवरती युगांत तयार सामना करण्यासाठी. पाहूया कशा प्रकारे सामना करतोय. मात्र बॅटची कड घेतोय. खरोखरच इथपर्यंत आवाज आला आणि खरोखर खिलाडी वृत्ती दाखवले ती युगांत याने. दुसरा हादरा मात्र मिळतोय. दोन बाद बारा. क्रिशाला परेश पुन्हा एकदा आपल्या गोलंदाजी मार्कवरती राईट ओव्हर the wicket मारा करण्यासाठी सज्ज. संघाची धावसंख्या दोन बाद बारा.
पायाचा चेंडू तेवढ्याच पद्धतीने लॉंग ऑन मध्ये चेंडू फुल होतोय. सुंदर क्षेत्ररक्षण. एका धावेवरती समाधान म्हणावं लागतंय ते मात्र साईनाथ याला. पुन्हा एकदा परेश, आता मात्र क्रिश तयार. मात्र शरीराचा वेध घेणारा चेंडू शरीराला लागून थर्डमॅनच्या दिशेला जातोय आणि एकाच धावेवरती समाधान मानावं लागते क्रिशाला. एका धावेने संघाची धावसंख्या मात्र चौदा पर्यंत जाऊन पोहोचते. थोडीशी सरासरी कमी होताना पाहायला मिळते. पहिल्या षटकामध्ये आपल्याला अकरा धावा पाहिजे, चौदा. थोडस रोखण्याचा प्रयत्न होतोय परेश याच्याकडून, मात्र खरोखर बॅटच्या पट्ट्यामध्ये येत नाही आणि अशा रीतीने षटक मात्र संपतोय. क्रिश, सुंदर प्रहार, सुंदर प्रहार, वन बॉस नाही, खरोखर सुंदर ट्राय, सुंदर ट्राय, मात्र दोन धावा. खरोखरच सुंदर क्षेत्ररक्षणाचा नमुना पाहायला भेटला. लॉंग ऑन मध्ये दोन धावेने सूरज बॅटर ओव्हर the wicket मारा.
बॅटिंगला जावं तर बॉल
क्रिश तयार, पुन्हा प्रयत्न आहे, चेंडू हवेत आहे आणि मात्र चेंडू जातो सीमा रेषा पार.
गेला षटकार उडवला.
खणखणीत दणदणीत षटकार.
किती वाजता तो?
बाहेर उडव.
सॉरी, बाशीर आहे. पुन्हा एकदा सूरज, पुन्हा प्रयत्न आहे फाईनलच्या दिशेला, एक धाव तर पूर्ण होते आणि सहजरित्या दुसरीही धाव पूर्ण केली जाते. पाहूया, मात्र चांगला कव्हर आहे.
कव्हर गेला होतीस.
दोन धावा, दोन धावेने संघाची धाव संख्या twenty four, loss of two wickets. Krish पुन्हा एकदा सूरजला कमबॅक करण्याची गरज आहे. क्रिश मात्र पूर्ण सेट झालेला खेळाडू आहे. पाहूया, पुन्हा प्रयत्न आहे, चेंडू हवेत आहे आणि मात्र पंच आणि हा खणखणीत दणदणीत षटकार लागणार आहे.
एक मारला तरी येत नाही.
वैयक्तिक वीस धावसंख्येवरती सूरज. क्रिश आता मात्र फटका पडला, चेंडू हवेत आहे, नोमॅन्स लँडवर चेंडू होतोय. पुन्हा एकदा सुंदर रनिंग भेटून the wicket, दोन धावा. शेवटचा चेंडू घेऊन सूरज, मात्र चेंडू जातोय डाव्या यष्टीच्या बाहेरून, स्क्वेअर होतोय, अवांतर धाव मिळते. अवांतर धावेने संघाची धाव संख्या thirty three, loss of two wickets.
दोन बसले ना याला.
आता क्रिश याच्याकडून पुन्हा एकदा सूरज, पुन्हा प्रयत्न आहे, लॉंग ऑन, लॉंग ऑफच्या दिशेला चेंडू जातोय, तिथे मात्र सुंदर क्षेत्ररक्षण, मात्र गडी मात्र पकडला जातोय, साईनाथ बाद होतोय.
होय बाई.
एक धाव मात्र निश्चित होते, दुसरी धाव घेताना साईनाथ बाद होतोय.
काय रे, आता कोण आहे? नाही नाही हे.
संघाची धाव संख्या मात्र जाऊन पोहोचते मात्र थर्टी फोर. स्ट्राईक घेतो का हे मात्र येणारे वेळ ठरवणार आहे. आणि खरोखरच आणि दुसरी धाव घेण्याची गरज नसावी.
एका धावेने संघाची धाव आहे आणि मदार परत मात्र क्रिशवरती आहे.
देवळात देवळात श्रावण गुरुवार आहे, मस्त चांगला भेटत नाही खायला.
गंगा माताच्या वतीने सुंदर अशी फलंदाजी पाहायला भेटते ती क्रिश याच्याकडून.
हा शॉर्ट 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 रे.
सुंदर प्रहार आहे, चेंडू हवेत आहे आणि सुंदर,
हा
पाऊस गेला बरं.
खरोखरच सुंदर क्रिश ऑन फायर आहे.
जेवले.
पाहूया पुन्हा पॉइंटच्या दिशेला चेंडू जातोय, मात्र पंच एकदा परेश आपल्या गोलंदाजी मार्कवरती ओव्हर the wicket मारा.
हा.
आता मात्र एक धाव मिळते, दुसरी धाव कोणत्याही परिस्थितीत घ्यावीच लागणार आहे. मात्र गाडी मात्र टिपला जातोय. त्रेचाळीस ही धाव संख्या गुणफल करत असताना पुन्हा एकदा परेश, पुन्हा प्रहार आणि आता मात्र शिकार, मात्र सुंदर झेल टिपला जातोय.
छे. सुट्ट्या तर चौकात.
केली म्हणायला काही हरकत नाही. आता मात्र येतोय कोण? साहिल येतोय.
सात तीन.
पाहूया, साहिलचा तुम्हाला अनुभव नाहीये पण चांगला अनुभव होता साहिल.
अरे आता त्या पोलापर्यंत एक ठेवलं नाही काय सागर?
पाहूया, मात्र फक्त आणि फक्त हवेत बल्ला घुमवताना पाहायला मिळतोय आणि झेल होते. हा मिळतोय मात्र सहावा हादरा मिळतोय. क्रिश गेल्याच्या नंतर कोणीही थांबायची गरज वाटत नाही कोणालाही, मात्र फक्त हवेत बल्ला घुमवताना पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडूची सांगता पाहायला. आता मात्र प्रत्येक चेंडूवरती षटकार खेचावा लागणार आहे. स्वराजला आक्रमक भूमिका घ्यावी लागणार आहे.
गेला गेला.
सुंदर प्रहार आहे, चेंडू हवेत आहे आणि झेल टिपला जातोय.
नाही गेला. नाही नाही.
जवळजवळ नव्याण्णव एकदा ओव्हर the wicket मारा. सुंदर चेंडूची सांगता. जवळजवळ चार लागेल ती दर्शन याची पारस तयार. आता मात्र स्वर येतोय अवांतर धाव आणि बावीस धावांचं आव्हान आहे. पाहूया
नाही तुम्ही तिथपर्यंत या जा, एक झोप काढून.
आता मात्र अंतिम चेंडू तो मात्र दर्शन.
अरे भराव कमी पडला ना आणि गाडी जाते तिथे शेत आहेत ना ते तिथे पाणी भरलं होतं पाऊस.
अशा रीतीने कालिकामाता संघ पुढच्या फेरीमध्ये प्रवेश करतोय, म्हणजे विजयी होतोय. दोन्ही संघाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. याच्यानंतर होणार.